गणेशोत्सवाचा उत्साह शिगेला, देखावे पाहण्यासाठी गर्दीचा महापूर. गणेशोत्सवाला अवघे 2 दिवस उरले असून भाविकांचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. गणेश भक्त सार्वजनिक मंडळाच्या गणपती मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी, देखावे पाहण्यासाठी अधूनमधून येणाऱ्या पावसाच्या तुरळक सरी अंगावर झेलत गर्दी वाढू लागली आहे. शहरातील प्रमुख चौकांसह रस्ते शनिवारी गर्दीने फुलून गेले होते. पोलीस प्रशासनाकडून ठिकठिकाणी दक्षता पथके नियुक्त केली आहेत, तर रविवारचा सुट्टीचा दिवस लक्षात घेता प्रशासनाने पार्किंगसह नियोजन केले आहे. शहरात यंदा गणेशोत्सवात ऐतिहासिक पौराणिक देखाव्यांसोबत विविध सामाजिक विषयांवर आरास केल्याचे दिसून येत आहे. हे देखावे पाहण्यासाठी भाविकांची गर्दी वाढू लागली असून गणेश भक्तांच्या उत्साहाला उधाण आले आहे. शहरातील नवी पेठ, विसनजी नगर, जय किसनवाडी, बालाजी पेठ, रथ चौक आदी भागातील मोठ्या गणेश मंडळांनी यंदा विविध विषयांवर भव्य प्रकाश योजनेसह देखावे साकारले आहे. देखावे पाहण्यासाठी गर्दी वाढू लागली आहे. तसा पोलिसांवर देखील ताण येण्यास सुरुवात झाली आहे. वाहनांच्या पार्किंगसाठी भाविकांना कसरत करावी लागत आहे. पुढील 2 दिवसात विविध प्रमुख मार्गासह चौकांमध्ये विक्रमी गर्दी होणार असल्याने पोलिसांनी आतापासून नियोजन करणे महत्त्वाचे आहे. त्या दृष्टीने पोलिसांनी विशेष व्यवस्था केली आहे. शहरात आझाद मित्र मंडळाने यंदा देशातील महत्त्वाकांक्षी नदीजोड प्रकल्प आणि त्याचे फायदे यावर भव्य देखावे साकारलेले आहेत, तर पंचरत्न गणेश मंडळाने वाढते रस्ते अपघात आणि त्यामुळे त्या कुटुंबात उद्भवणाऱ्या समस्या यांसारख्या गंभीर विषयाला देखावा लक्षणीय आहे. इतर मंडळांनी देखील भव्य रोषणाई आणि आकर्षक गणेश मूर्ती स्थापित केलेले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.